नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता, तुम्ही पाहताय News18 Lokmat. नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. सुरुवातीला एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. किरण गोसावीला अखेर पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांची 3 पथकं गोसावीच्या मागावरती होती अशी माहिती पुणे पोलिसांनी दिली आहे. PunePolice किरण गोसावीवर आणखी गुन्हे दाखल करणार असल्याचं देखील कळतंय. चिन्मय देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी देण्याबद्दल सुद्धा किरण गोसावीवरती गुन्हा दाखल होणार असल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलं. पुण्यातल्या कात्रजमधून केपी गोसावी याला पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. किरण गोसावी फरार होता आणि अखेर पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. पुणे पोलिसांची 3 पथकं गोसावीच्या मागावरती होती असं पुणे पोलिसांनी सांगितलंय आणि किरण गोसावीवरती आणखी काही गुन्हे दाखल होणार आहेत. यामध्ये चिन्मय देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी देण्याबद्दल सुद्धा गुन्हा दाखल होणार आहे केपी गोसावीवर. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्या सोबत जोडले गेलेत पुण्यातून. थेट जाऊयात पुण्यामध्ये. चंद्रकांत, एकतर पुणे पोलिसांनी केपी गोसावीला आता ताब्यात घेतलेला आहे, आता पुढे काय करणार?
पुढे 11 वाजता ते माध्यमांसमोर त्याला प्रोड्यूस करणार, त्याच्यावर आणखीन गुन्हे दाखल केले जाणार. विशेषतः आर्यन खानच्या ड्रग केसमध्ये जे खंडणीचा विषय जो आलेला आहे, तूच फिरून खंडणीचा विषय जो आलेला आहे त्या संदर्भात त्याची पुन्हा चौकशी होऊ शकते. आपल्याला माहिती आहे त्याचा साथी, त्याचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल याने खंडणीचा आरोप केलेला आहे आर्यन खान केसमध्ये. त्याची जी मॅनेजर आहे शाहरुख खानची, त्या संदर्भात पोलीस आणखीन कदाचित आणखीन चौकशी करून गुन्हा दाखल. आणि दुसरी एक केस आहे त्या ह्या किरण गोसावीनं हा जो तक्रारदार आहे चिन्मय देशमुख याला धमकावलं होतं, त्याचे फोनो रेकॉर्डिंग्स उपलब्ध आहेत, त्यांनी पोलिसांनी सादर केलेले आहेत. त्या एका गुन्ह्यामध्ये पुन्हा एकदा तो नवीन गुन्हा दाखल होऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने गेल्या 15 दिवसापासून किरण गोसावी पुणे पोलिसांना गुंगारा देत फिरत होता, त्याचा निश्चितच कुठेतरी PunePolice आता वचपा काढणार. मी सूत्रांची माहिती असे, तो काल दुपारपासून पुण्याच्या आजूबाजूलाच फिरत होता आणि माध्यमांना फोनवरती प्रतिक्रिया देत होता किंवा गुप्तस्थळी जाऊन बाईट देत होता. म्हणून आणि तो काय करत, तेवढ्या पुरता फोन द्यायचा, बाईट द्यायचा आणि फोन बंद करायचा. मीन व्हाईल त्याचा ट्रेस सापडलं, पुणे पोलिसांनी रिसर त्याला कॉर्डन अप केला, कारण ज्या पद्धतीने तो फोन चालू करायचा, बंद करायचा आणि फोन बदलायचा सारखे. अखेर तो संध्याकाळी पुणे पोलिसांच्या क्राईम ब्रँचच्या ताब्यामध्ये आला. अर्थात त्यात पकडलं कोणी, क्राईम ब्रँचच्या डीबी ब्रँचने पकडलं की <coughs> सॉरी युनिट 1नी पकडलं, याच्यावरही त्यांच्यात हेवेदावे सुरू आहेत. अर्थात 11 वाजता स्वतः सीपी साहेबच सांगतील नेमका त्याला कुठून कसा पकडलं. पण सध्या जे काही सांगितलं आता कुणी म्हणतंय कात्रजमधून पकडलाय, कुणी म्हणतंय कामशेतमधून पकडलाय, पण ऑफिशियल इन्फॉर्मेशन स्वतः पोलीस आयुक्त देतील. पण याच्यानंतर PunePolice किरण गोसावीला सोडणार नाहीत हे अगदी उघड आहे, कारण हे हाय प्रोफाईल केस आहे. आपल्याला माहिती आहे केंद्र वर्सेस राज्य असे त्यात स्टेक लागलेले आहेत. त्यामुळं निश्चितच या केसचा पुढे फॉलोअप कसा होतोय हे पाहणं अगदी पूर्ण महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी महत्वाचं असणार आहे.
बरोबर चंद्रकांत, आणि आता गुन्हे जे दाखल ऑलरेडी आहेत केपी गोसावीवरती ते कोणकोणते आहेत आणि आणखीन किती गुन्ह्यांची त्याच्यामध्ये भर पडणार आहे?
श्वेता, हे बघ, आता त्याच्यावर गुन्हा तसा ऑन रेकॉर्ड एकच दाखल होता फरासखान्याला आणि 3 ठिकाणी तक्रार अर्ज दाखल होते, एक ठाणे, एक मुंबई, एक पालघर. तिथं गुन्हे दाखल नव्हते. आपण हे महिनाभरापूर्वीच ही बातमी ब्रेक केली होती की त्याच्यावर नेमके कुठे कुठे गुन्हे दाखल आहेत. तर ते आता तिथलेही गुन्हे दाखल होतील आणि हे सगळे 420च्या केसमध्ये फसवणुकीच्या केस आहेत. त्याचे मूळ ह्या किरण गोसावी हा बेसिकली लायझनर आहे, म्हणजे तो इथल्या तरुणांना परदेशात नोकऱ्या मिळवून देतो असं त्याचा एक ज्याला आपण सेटर म्हणतो, तो ते काम करायचा, एजन्सी चालवायचा. आणि ही पुण्यातली केस आहे पर्टिक्युलरली चिन्मय देशमुख संदर्भातली. त्याला मलेशियातील एका हॉटेलमध्ये नोकरी लावतो म्हणून ते एकूण 3 लाख उकळले. फेसबुकवरच त्यांनी ती जाहिरात दिली होती आणि त्यातनं ते हे पुढे तो गेलाही, पण त्याची फसवणूक झाली. मग त्यांनी इथे FIR दाखल केली. FIR दाखल केली, किरण गोसावी त्याला फोनवरून धमकावलं, पण पुणे पोलिसांनी 2 वर्षात या केसमध्ये काहीच केलं नाही, ना त्याला पकडलं ना काही. फक्त आपले नॉर्मल प्रोसिजरप्रमाणे साध्या फसवणूक केस असतं तशी चार्जशीट कोर्टात दाखल करून ठेवली. पण जेव्हा हाच किरण गोसावी NCBच्या म्हणजे ड्रग प्रकरणात पंच म्हणून समोर आला तेव्हा मात्र ह्या केसचं महत्व एकदम वाढलं, जी एक साधी रुटीन केस होती.
जी बरोबर.
आणि मग महत्व वाढलं. मग PunePolice त्याला फरार घोषित करतात, त्याची लुकआउट नोटीस देतात, त्याला आता शेवटी 15 दिवसाच्या पाठलागानंतर पकडलेलं आहे.
जी चंद्रकांत, थोडंसं थांबवते. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी पुण्यातून वैभव सोनावणे सुद्धा आहेत फोनलाईनवरती. वैभव, पुणे पोलिसांनी गोसावीला ताब्यात तर घेतलंय, पुढे आता PunePolice गोसावीचं काय करणार?
श्वेता, कात्रजमधून खंडणी विरोधी पथकानं ताब्यात घेतलंय जो किरण गोसावी, त्याला पहाटे साधारण 3:45 वाजेच्या सुमारास त्याला ताब्यात घेण्यात आलंय. त्यानंतर त्याला अतिरिक्त आयुक्त जे आहेत रामनाथ पोकळे त्यांच्यासमोर पोलीस आयुक्तालयात हजर करण्यात आले. त्यांनी काही वेळ त्याची चौकशी केली आहे. जी माहिती मिळते त्यानुसार फरासखान्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला अटक केली जाईल आणि त्यानंतर त्याला कोर्टात नेलं जाईल. त्यापूर्वी त्याची वैद्यकीय चाचणी जी आहे ती सुद्धा केली जाईल. मात्र आता जी माहिती आपल्याला पोलिसांकडून मिळते त्यानुसार त्याच्यावर एका पाठोपाठ एक बाकीचेही आणखी गुन्हे दाखल होतील. फरासखान्याला जो त्याच्या विरोधातला गुन्हा होता फसवणुकीचा, 420 चिटिंगचा गुन्हा त्याच्यावरती दाखल होता. या गुन्ह्याचं चार्जशीट न्यायालयामध्ये गेलेले आणि त्याच वेळेस या चार्जशीटमध्ये त्याला फरार घोषित करण्यात आलेलं होतं. ज्यावेळेस मुंबईमध्ये या आर्यन खान प्रकरणानंतर किरण गोसावी वादात आला, त्यानंतर पुणे पोलिसांनी पुन्हा या सगळ्याबाबतची माहिती घेतली. न्यायालयामध्ये जे चार्जशीट होतं त्यातल्या त्याच्या फरार स्टेटसवरून लुकआउट नोटीस जी आहे ती काढण्यात आली. राज्यस्तरावरती या सगळ्याबाबत एक बैठक झालेली होती आणि त्यात हा निर्णय घेण्यात आला होता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची आणि त्यात हा निर्णय घेण्यात आला. त्यानंतर लुकआउट नोटीस त्याची काढण्यात आली. गेले 3 ते 4 दिवस तो सातत्यानं पुणे पोलिसांना गुंगारा देत होता. लखनौपासून सुरुवातीला तो UPमध्ये होता, त्यानंतर सतत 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 तो पुण्याच्या दिशेने येत राहिला. पोलीस त्याच्या मागावरती होते. काल संध्याकाळपर्यंत जवळपास त्याची 24 लोकेशन्स जी आहेत ती पोलिसांनी ट्रॅक केलेली होती. मात्र तो सतत मार्ग बदलून किंवा पोलिसांना मिसगाईड करायचा, मिसलीड करायचा प्रयत्न करत होता. माध्यमांना एक माहिती द्यायचा आणि दुसऱ्या दिशेनं जायचं, अशा पद्धतीनं तो वागत असल्यामुळे पोलिसांना बराच काळ त्याची लोकेशनची लाईन जी आहे ती ट्रॅक करायला वेळ लागला आणि अखेर काल पहाटे कात्रजच्या चौकातून त्याला अटक केली. यानंतर 11 वाजता PunePolice आयुक्त जे आहेत अमिताभ गुप्ता ते या संदर्भामध्ये एक पत्रकार परिषद घेतील. जी माहिती आपल्याला मिळते त्यानुसार किरण गोसावीवरती आणखी 4 ते 5 गुन्हे जे आहेत ते दाखल होतील. फरासखाना पोलिसांनी यापूर्वीच किरण गोसावीचा रिमांड रिपोर्ट जो आहे तो तयार ठेवलेला आहे. त्याला कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि पुढची कारवाई जी आहे ती केली जाईल. मूळच्या पहिल्या 420च्या चिटिंगच्या केसमध्ये फसवणुकीच्या Kiran Gosavi याच्या विरोधातलं चार्जशीट म्हणजे आरोपपत्र जे ते न्यायालयात गेलेलं असल्यामुळे या गुन्ह्यामध्ये त्याला पोलीस कोठडी मिळणं हे काहीसं अवघड आहे. याचं कारण त्या गुन्ह्याचा तपास पूर्ण झालेला आहे, त्याचं आरोपपत्र गेलेलं आहे. त्यामुळे तोपर्यंत पुणे पोलिसांना त्याच्या विरोधामध्ये एखादा दुसरा गुन्हा दाखल करावा लागेल तातडीने आणि त्याच्यामध्ये त्याला वर्ग करून घेतलं जाईल आणि पुढची कारवाई जी आहे ती केली जाईल. एक मात्र नक्की आता किरण गोसावीच्या विरोधामध्ये ठाणे, त्यानंतर पुन्हा पालघर पोलीस, मुंबईमध्ये त्याच्या विरोधातल्या फसवणुकीच्या गुन्ह्यांची संख्या सुद्धा मोठी आहे. दिल्लीमध्ये सुद्धा त्याच्या विरोधामध्ये काही गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले होते आणि त्याची मोडस जी आहे सुरुवातीच्या काळामधली साधारण 2 ते 3 वर्षापूर्वी पर्यंत तो परदेशी तरुणांना नोकरी लावतो म्हणून व्यवसाय करत होता आणि या व्यवसायातून अनेक जणांची फसवणूक त्यानं केलेली होती. पुण्यातला चिन्मय देशमुख नावाचा जो तरुण आहे त्याची अशाच पद्धतीने त्यानं फसवणूक केलेली होती.
जी
त्याला मलेशियाला पाठवलं खरं, मग नोकरी असं सांगून त्याला पाठवलेलं होतं. तिथं गेल्यानंतर या चिन्मयच्या लक्षात आलेलं होतं त्याची फसवणूक झाल्याचं आणि मग त्याने या संदर्भातली तक्रार जी आहे ती पोलिसांनी घेऊन केली आणि आता आर्यन खानच्या विरोधातल्या कारवाईमध्ये जो राज्य सरकार विरुद्ध केंद्र सरकार असा संघर्ष पेटलाय त्या संघर्षामध्ये Kiran Gosavi सापडल्यानंतर त्याचं महत्व जे आहे ते एकदम वाढलं. यंत्रणा त्याच्या मागावरती लागल्या आणि जवळपास 15 दिवस फरार राहिल्यानंतर किरण गोसावीला त्यांनी आज पहाटे अटक केली.
जी वैभव, आणि चिन्मय देशमुख यांनी जी तक्रार केली आहे, कारण त्यांची कशी फसवणूक त्यांना केली होती आणि चिन्मय देशमुख व्यतिरिक्त सुद्धा अनेक असे जण असतील की ज्यांची फसवणूक गोसावीनं केली असेल.
बरेच जण आहेत पुणे पोलिसांकडे साधारण 4 ते 5 तक्रारी यापूर्वीच आलेल्या होत्या. मात्र त्या त्यांचं रेक्टिफिकेशन करून किंवा व्हेरिफिकेशन करून त्या तक्रारी दाखल करू असं पोलिसांचं एकूण म्हणणं होतं. आणि साधारण फसवणुकीच्या केसेसमध्ये पोलीस हे बॉडी ऑफेन्स इतके आक्रमक नसतात. ज्या गुन्ह्यांमध्ये फसवणूक झालेली असते आणि काही गंभीर इतर गुन्हे नसतात, मारामारीचे किंवा खुनाचे किंवा खुनाच्या प्रयत्नासारखे, दरोड्याचे असे काही गंभीर गुन्हे नसतात. त्या अशा गुन्ह्यांमध्ये पोलीस साधारण अत्यंत हळूवार पावलं टाकत असतात, जर फार तातडीने कारवाई केली जात नाही. एक मात्र नक्की या पूर्वीच्या गुन्ह्यात आरोपपत्रामध्येच Kiran Gosavi याला फरार घोषित केलेलं होतं. त्याच्यामुळे पोलिसांना नंतर त्याच्या विरोधामध्ये लुकआउट नोटीस आहे ती काढण्यामध्ये कुठलीही अडचण आली नाही. त्यांना तातडीनं ती लुकआउट नोटीस काढता आली.
जी
खरं तर गुन्ह्यामध्ये याला
वैभव आणि चंद्रकांत दोघांचे धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अखेर काय तर किरण गोसावीला पुणे पोलिसांनी अटक केलेलीच आहे. आता गोसावीवरती आणखी काही गुन्हे दाखल होतील, त्याला हजर केलं जाईल. काही चौकशी सुद्धा थोड्या प्रमाणात गोसावीची झालेली आहे पुणे पोलिसांकडून. आणि ज्या कोणी तक्रार केलेली आहे, अनेक तक्रारी गोसावीच्या विरोधात आहेत, काही गुन्हे गोसावीवरती दाखल होण्याची शक्यता. आता 11 वाजता पुणे पोलिसांची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेमध्ये PunePolice या गोसावी संदर्भात काय माहिती देतात हे पाहावं लागेल. तर वादग्रस्त पंच किरण गोसावीवर अनेकांनी फसवणुकीचे गुन्हे किंवा आरोप केलेले आहेत. या तक्रारदारांनाच गोसावीनं धमकावलं. या तक्रारदारांनी पोलिसांकडे हे वादग्रस्त फोनवरील संभाषण दिलेलं आहे.
हां सर, काय झालं मग? काय तुम्ही काय
काय तू पोलीस स्टेशनला पळापळी करतो, काय तुला बोलायचं?
आता पण तुम्ही आता तुम्हाला पण समजत असेल की आमची आता परिस्थिती काय चाललंय ती आता आम्ही मग मग नाही
अरे परिस्थिती सगळ्यांचीच वाईट आहे, पण असं नाही करायचं ना. माझं काहीतरी मार्केटमध्ये नाव आहे. अरे मी काय रस्त्यावर पडलोय का उत्कर्ष?
मग मी पण नाही पण नाही पण मी पण समजतो, आता तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे ना.
का
आता आम्ही एवढे पैसे
तू फेसबुकला टाकतो, अरे तू लहान आहेस म्हणून मी काय बोललो नाही तुला. हा
मग नाही, पण तुम्ही पण समजलं पाहिजे ना. आता तुम्ही आता आम्ही एवढे पैसे लोकांकडे काढून मग
मी काय समजू? अरे मी काय समजू? मी समोरच्यांना पैसे दिल्यावर मला पैसे नाही भेटत. मी खिशातनं तरी तुम्हाला काही ना काहीतरी करून देत होतो. त्या मेजरला पण मी बोललो, म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, गरीब आहे, काय होईल नाही होईल मी करून देतो खिशातून. तर तुम्ही लोक यार ते फेसबुकला टाकताय, तुम्हाला काय वाटतं का रे?
कसं ना तास आता मी बघता मी आता एक एक हा बोला.
तू एक काम कर, मी आता पुण्याला आहे. हॅलो, मी पुण्याला आहे, शनिवारी येतोय मी मुंबईत. तू शनिवारी आहे ना ठाण्याला आहे, ठाण्याला रविवारी आहे
ओके चालेल. हां चालेल.
ठाण्याला.
हां
वसईवरनं डायरेक्ट ठाण्याला तुला बस भेटेल, नाही तर बोरिवलीला उतर, डायरेक्ट ठाणा बस भेटेल. कापूरबावडीला ये आणि मला फोन कर.
फक्त नाही, फक्त माझं करा बस, एक आदर्श सोडून द्या फक्त. फक्त तुम्ही लावून द्या मला, दुबईमध्ये लावून द्या तरी चालेल.
तू मला येऊन भेट, मी तुला काहीतरी करून देतो, समजलं का?
हां चालेल.
हा
शनिवारी ना?
रविवारी आहे, शनिवारी संध्याकाळ होईल मला यायला.
ओके चालेल. चला.
त्यासोबत आणखी एका तक्रारदाराला धमकावल्याचा आरोप किरण गोसावीवरती करण्यात आलाय. तशी देखील ऑडिओ क्लिप समोर आलेली आहे. पाहूया तक्रारदार आणि किरण गोसावी यांच्यातला संवाद.
तुम्ही नितेशचे दिले ना पैसे, मग माझे द्या ना अर्धे. माझे अर्धे दिला काय तुम्हाला? मी एकट्याचेच मागतो माझे.
कसले?
नितेशचे तुम्ही दिले ना 2.5 लाख रुपये,
अरे फेसबुकवर इज्जतीची आता तर तुझ्याकडनं घेणार ना आम्ही आयडिया. माझ्या कंपनीचं नाव खराब केलं तू. मी कंपनी रजिस्टर्ड आहे माझी.
मग माझे पैसे द्या.
त्याचे पैसे मी नव्हते घेतले, त्याचे पैसे त्या मॅडमने घेतले होते.
मग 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 तुम्ही दिले ना त्याला.
माझ्याकडे फक्त 35,000 रुपये होते त्याचे.
मग मग तुम्हाला
मी कशाला 35,000 देऊ? ते मॅडमने दिले त्याला पैसे.
मग तुम्ही त्या दिवशी काय बोलले मला की तुझं मी काय सांगतो, तुम्ही त्या दिवशी मला काय बोलले की तुझं काम करतो मी, थांबा थोड्या दिवसात.
मी 7,000 रुपये दिले, 7,000 रुपये दिले त्याला. अरे
मग
तरे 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 तू माझ्या झॅपचा बाल आहे रे. अरे माझ्याकडे एवढे माझे क्लायंट आहेत, कॅन्डिडेट आहेत ना, तू जे केलंय ना मला चांगल्यासाठी फोन येतं. बोले सर कोण इसका तो वीजा और तिकीट सब है बोले उधर. हा तू शेअर करो बोलतोय ना.
मी पण नाही का वाईट सांगत, मी पण नाही का वाईट सांगत, फक्त माझे काय पैसे द्यावं, दुसरं काय नाही पाहिजे मला. माझ्या लोकांचे पैसे बरं
ए तो अरुण सेन गुप्ता जो आहे ना कलकत्तावाला, कलकत्त्यामध्ये कालच रात्री त्याने ब्लॉक करून टाकलं तुला.
माझ्या काय माझी मी काय लोकांकडून पैसे काढले होते, तुम्हाला दिले आणि तुम्ही असं केलंय.
मग हे असं करतोय तर थोडी तुला देणार आहे, तर माझ्या खिशात ठेवलं का मी.
मग असं
तू व्हिडिओ कॉल कर, मी तुला पैसे देतो. तू व्हिडिओ कॉल कर, मी तुला पैसे देतो, लगेच देतो, लगेच व्हिडिओ कॉलवर दाखवतो तुला.
व्हिडिओ कॉल, हा व्हिडिओ कॉल कशा, मी माझे फक्त पैसेच मागले, दुसरं काय नाही पाहिजे मला.
कर, तू व्हिडिओ कॉल करून दाखव ना मला. तू फक्त एकदा व्हिडिओ कॉल कर, तुझा चेहरा नको दाखवू, तुला समजेल काय ते. तू एकदा व्हिडिओ कॉल कर.
काय ते म्हणजे बस मला काय ना माझे काय
तुझा कॅमेरा आहे ना, तुझ्यात हिंमत नाही, तुझा कॅमेरा आहे ना तिकडे बोट लावून ठेव, फक्त माझी स्क्रीन बघ तू.
मला काय त्याचं देणं देणं घेणं नाही मिळत, फक्त मला काय माझे पैसे काढले, मला काय लोकांचे द्यायचे आहेत, मी लोकांकडून पैसे काढले.
खातो का?
दरम्यान किरण गोसावीनं प्रभाकर साईलवरतीच गंभीर आरोप केलेत. साईलनंच पैसे घेतले असून तो खोटं बोलतोय आणि त्याचे फोन रेकॉर्ड्स तपासावेत अशी मागणी गोसावीनं केली आहे. पोलीस कारवाई आधी त्यानं आपलं म्हणणं सर्वांसमोर मांडलंय.
प्रभाकर साईलविषयी काही बोलू इच्छितो. जो आजचा त्याने व्हिडिओ टाकलेला आहे किंवा जे कोणी RPIचे अध्यक्ष किंवा कोणीतरी त्या बाजूला बसलेले आहेत त्याबद्दल मला काही घेणं देणं नाही आहे. विषय हा आहे की जे काही तो बोलतो आहे की त्याला इथे उभं केलं होतं, तिथे उभं केलं होतं, एवढे पैसे घेतले, तेवढे पैसे घेतले. सॅम डिसोजासोबत संभाषण कोणाचे झालेले आहेत, किती पैसे कोणी घेतलेले आहेत, प्रभाकर साईलला गेल्या 5 दिवसांमध्ये काय ऑफर आलेलं आहे, त्याच्या मोबाईलवरनं तुम्हाला स्पष्टपणे समजेल. मी मीडियाला एवढीच विनंती करतो की प्रभाकर साईल आणि त्याचे दोन्ही भाऊ ह्यांचे CDR report आणि ह्यांचे मोबाईल कन्व्हर्सेशन काढावे, मोबाईल चॅट्स काढाव्या. माझे मोबाईल चॅट्स काढा प्रभाकरसोबत. जर मी कुठे बोललो आहे की बाबा इतना पैसा लेके आ, उतना पैसा लेके आ, माझा धंदा आहे इम्पोर्ट एक्सपोर्टचा, त्यामध्ये पूर्वीच्या काही चॅट्स असतील ज्यामध्ये माझ्या पैशांची घेवाणदेवाण असायची ज्या टायमाला हा जायचा, पण 2 तारखेनंतरच्या चॅट्स याच्या ओपन कराव्या आणि कोणाकोणाचे काय काय संभाषण यांनी डिलीट केलेले आहेत ते डिलीट केलेले संभाषण पण काढावे, माझी एवढीच विनंती आहे. आणि आज मुंबई पोलिसांनी जर याची केस हातामध्ये घेतली तर सगळ्यात पहिले मुंबई पोलिसांनी ह्याची कारवाई करावी किंवा ह्याची इन्फॉर्मेशन काढावी. मंत्री वगैरे जेवढे याच्या मागे आहेत सगळ्यांची इन्फॉर्मेशन काढावी, माझं एवढंच म्हणणं आहे.
आज मी एक मराठी व्यक्ती असल्यामुळे माझ्या पाठीमागे माझ्या मते तरी कोणी ना कोणी उभं राहावं, कुठला एखादा मंत्री तरी माझ्या मागे उभा राहावा, अपोजिशन असो किंवा करंट जे ज्यांचं आत्ता सध्या राज्य आहे, कोणी ना कोणीतरी एकाने उभं राहून ॲटलिस्ट मी जेवढं सांगतोय तेवढ्या गोष्टीसाठी मुंबई पोलिसांकडे एक दरख्वास्त करावी किंवा एक अर्जी करावी. माझं एवढंच म्हणणं आहे, बाकी माझं काही म्हणणं नाही आहे. ह्याचे फोन रेकॉर्ड काढा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. हा जे जे एलिगेशन्स करतो आहे प्रत्येकावर, ते सगळे एलिगेशन्स फॉल्स आहेत आणि पैसे ह्या लोकांनीच घेतलेले आहेत. त्यामध्ये सगळ्यात मेन हा आणि याचे दोघं भाऊ.